बघत असाल तुम्ही की माझे काही यूट्यूबचे व्हिडिओ व्हायरल करत आहेत आणि मला ट्रोल करत आहेत, तर मला फारसा काही आता फरक पडत नाही त्या गोष्टीचा. कारण कसं असतं माहिती का, माणूस जर चुकीचं असेल तर त्याला भीती असते हो की मी चुकीचं आहे, आता हे व्हायरल झालं आणि माझी बदनामी. नाही, मी जर ते व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केलेले आहेत, मी ते प्रायव्हेट केले नाही किंवा मी काय, मला भीतीच नाहीये त्या गोष्टीची, कारण मी ते कुणाला तरी उत्तर दिलेलं आहे आणि मी ते उत्तर जे आहे ते समोरच्या व्यक्तीने ज्या भाषेत मला बोलली होती तिला मी त्या भाषेत अगदी ते उत्तर दिलं होतं पुराव्यासहित. मला पुराव्यासहित उत्तर द्यायला फार आवडतं. तर त्या व्हिडिओच्या तुकडे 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 करून ते व्हायरल केले आणि बघा ही बाई दोनशे लाईक मध्ये स्वतःची फिगर सांगतीये, स्वतःची कंबर सांगतीये. ते एका महिलेला उत्तर दिलेलं होतं मी, त्याच्यामुळे मला काही लाजच वाटली नाही त्याच्यामध्ये. तिने माझ्यावर लांछन उडवलं होतं, तू कोण, तू काय, तू स्वतःला काय समजतीस, तू ह्याव तू त्याव. तर त्यावेळेला मी तिला ते उत्तर दिलेलं होतं की मी काय. बरं, त्यात मी हेही बोलले की मी जे आहे ते गॉड गिफ्ट आहे, ते माझ्याचसाठी आहे. मी सजते सवरते ते माझ्यासाठी, कारण मला आवडतं, मी कुणासाठी नाही नटत सजत. हे मी उत्तर, आणि मला फार यस अभिमान आहे मला त्याचा. आता यांनी काय केलं तर सकाळपासनं ते व्हिडिओ माझे व्हायरल केले आणि माझा नंबर पण व्हायरल केला पुन्हा एकदा. आता मला बरेच फोन सकाळचे येत आहेत, लोकांना काय माहितीच नाहीये आणि सांगतायत ताई हा नंबर ना फेसबुकला दिलाय हो कोणीतरी म्हणून, सॉरी सॉरी हा ताई. त्याच्यात मध्ये काही लोकांना माहिती आहे माझा नंबर आहे, त्यांनी मला फोन करून सांगितलं ताई अजिबात घाबरायचं नाही, ही संस्कारहीन लोक आहेत, ही दर्जाहीन लोक आहेत. अक्षरशः एका वयस्कर काकांनी तर मला महाभारताचं उदाहरण दिलं की ताई महाभारतामध्ये माहिती आहे ना काय झालं होतं, माहिती आहे ना महाभारतामध्ये काय झालं होतं. संस्कारहीन आणि धर्मद्वेषी लोकांना काय त्यांचे हाल झाले, तसेच या जरानंग्याच्या गँगचे हाल होणार आहेत. तुम्ही फक्त थोडे दिवस थांबा आणि बघा परिणाम काय होत आहेत ते. हे मला सर्वसामान्य घरातले लोक सांगतायत, ताई तुमचे व्हिडिओ जरी व्हायरल केले ना तरी आमच्यासारखा जो वर्ग आहे तुम्हाला मानणारा काही फरक पडणार नाही, आम्हाला माहिती आहे ते मोडून तोडून त्यांनी ते त्यातला एक आणि एक शब्द खरा आहे, मी म्हणत नाहीये एडिट केला, अजिबात नाही, क्रॉप केले फक्त, पूर्ण जोडायचं ना तर यातला एक तुकडा घेतला, त्यातला एक तुकडा घेतला, त्यातला एक शब्द घेतला, पूर्ण टाकायचा रे <clears throat> म्हणजे कळेल की मी तो व्हिडिओ का टाकला होता, तो कुणासाठी टाकला होता, त्याचं उत्तर कुणाला दिलेलं आहे, हे कळलं असतं ना.
हा, तर अशा पद्धतीमध्ये त्यांचं काम चालू आहे त्याच्या गँगचं, आणि फार जोरात बघा बघा ना, म्हणजे ह्या व्हिडिओ म्हणजे माझ्या या व्हिडिओला जवळजवळ तीन दोन अडीच तीन वर्ष झाली असतील आणि तो व्हिडिओ आत्ता काढतायत. आत्ता काढण्याचं काय कारण माहिती का, की जी बाई त्यांना ते व्हिडिओ देते ना ती एक लाखाच्या पुढेच जात नाही, म्हणजे तिचं माझं भांडणच नाहीये मुळात बरं का, तिचं नाव घ्यावंच नाही कारण ती पात्रताच नाहीये तिची बेवडीची. तिचा फक्त भांडण एवढंच आहे की ही माझ्यापेक्षा जास्त कशी काय पुढे चालली, जायलाच नको. तिचे पुरावे आहेत, बायकांना ती बोललेली, तिला का तुम्ही शुभेच्छा दिल्यात, तिचं का अभिनंदन केलं एक लाख पूर्ण झाले म्हणून. काही बायका जर तिला म्हटल्या की आता संगीताताईचे लवकरच एक लाख पूर्ण, त्यांना रागाचे इमोजी पाठवले, त्यांनी विचारलं का हो असं, नाही तिच्या अगोदर माझी व्हायला पाहिजेत ना, म्हणजे हा जलस. तर ते फक्त तेवढंच आहे. आणि यस I am great, तिच्यापेक्षा कमी शिकलेली पण तिच्यापेक्षा ज्ञान देवाने मला जास्त दिलेलं आहे. यस, ती जे तोरा सांगते ना तिच्या श्रीमंतीचा, मी इतकी अमीर आहे, मी इतकी पैशावाली आहे, मी माझ्या गरिबीचा तोरा सांगत असते. मी गरीब घरात जन्माला आलेली आहे, माझं लग्न झालं, माझं लग्न होईपर्यंत माझ्या पायामध्ये चप्पल नव्हती, अगदी एक दोन ड्रेस असायचे, ते पूर्ण जीर्ण झाल्याशिवाय आम्हाला परत दुसरे कपडे भेटत नव्हते. म्हणजे गरिबीच तेवढी होती आई वडिलांची, पोटाला पोटभर अन्न भेटत नव्हतं, परिस्थितीच तशी होती. ही माझी रियालिटी मी लोकांना, मला कधीच का या होतो त्या होतो मी अशी, माझ्याकडे इतकं सोनं, माझं घर असं, माझी बेडरूम अशी, नाही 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 मी कधीच नाही. मला खूप लोकांनी बोलले, माझ्या मैत्रिणीने बोलले तर, आणि जो समोरचा जसा असेल ना त्याला त्याच शब्दात उत्तर द्यायला मला आवडतं. हो, स्पष्ट मत मांडावा माणसाने, मी तशी आहे. तर त्या बाई, त्याच बाईने ते व्हिडिओ काढून त्यांना दिलेत की बघा हे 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 व्हायरल करा, हे करा, हे करा, म्हणजे ही ट्रोल होईल, म्हणजे ही शांत बसेल, म्हणजे ही जरानंगेच्या बाबतीत बोल. हे असले थित्रेगिरी ही असली. तर मी नक्कीच अगदी नासवलं आहे, मी नक्कीच सगळ्यांच्या कमेंट नंतर वाचेल, मला पहिलं बोलूया नाहीतर लिंक तुटेल. तर अशा पद्धतीमध्ये यांचं चालू आहे. बरं, आत्ताच यांना काय ऊत आला, तर आत्ता विषय असा झाला की आत्ता ह्याला माहिती आहे काय असतं माहिती का, ज्याने पाप केलेलं असतं ना त्याला माहिती असतं मी पाप केलेलं आहे आणि मला या पापाची भरपाई करून द्यावी लागणार आहे, हे त्या व्यक्तीला माहिती असतं. आणि म्हणून तो काय करतो माहिती का, त्याला माहिती असतं मी पाप केलेलं आहे, माझ्या पापाचा घडा भरलेला आहे, मी चोरी केलेली आहे, माझी चोरी पकडल्या जाणार आहे, हे चोराला माहिती असतं. आणि म्हणून तो काय करतो, पळवाटा शोधतोय त्याला, पळवाटा शोधतो. तसा याने पळवाटा शोधतोय हा याच्या वाचण्यासाठी, हा वाचावा म्हणून याचा फार प्रयत्न चालू आहे. पण नाही हो, मोजमाप चालू असतं. आणि मी वारंवार सांगत असते की हे कलियुग आहे, इथे करा आणि इथेच भरा, बर का. हा, इथे करा आणि इथेच भरा, वरती त्याला वेळ नाही तुमची भरपाई करून घेण्यासाठी. तुम्ही जरी एखाद्याला त्रास देत असाल विनाकारण, जरी एखाद्याला तुम्ही छळत असाल, तुम्ही त्याचं मन वारंवार दुखवत असाल, तो वर बसलाय, त्याचं मोजमाप चालू आहे बघा. हा, आणि त्याचं जिवंत उदाहरण तुम्हाला सांगू का? काँग्रेस सरकार बघा, काँग्रेस सरकार नाही सॉरी काँग्रेस पक्ष बघा, राष्ट्रवादी पक्ष बघा, संपले. आणि त्यांच्या जोडीला जाणारा धर्मद्वेषी, म्हणजे धर्मावर प्रेम करणारा, धर्म जपणारा शिवसेना पक्ष जो बाळासाहेबांनी उभारला होता, अगदी त्याचा उगमच धर्माच्या वाच धर्माला वाचवण्यासाठी झालेला होता. त्या शिवसेनेला ज्या वेळेला या उद्धवाने त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलाय आणि धर्माचा द्वेष करायला लागलाय, त्यावेळेला ह्यांच्याबरोबर त्याचीही संपण्याची वर्णी लागलेली आहे. हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. यतो धर्म ततो जया, जिथं धर्म आहे तिथे विजय हा निश्चित असणार. कलियुगात देव जरी अवतार घेऊ शकत नाही ना, तरी त्यांचे अंश मात्र असणार, त्याचे देवदूत मात्र असणार या कलियुगात सुद्धा. हेही तेवढंच खरं आहे. आणि त्याप्रमाणे मी नरेंद्र मोदींना देवाचा देवदूतच मानेल, मी शिंदे साहेबांना हिंदू धर्म रक्षण करणारा देवदूतच मानेल, मी देवाभाऊंना देवदूतच मानेल. आणि त्याचबरोबर आता अजितदादांची सुद्धा वर्णी लागलेली आहे. धर्म वाचवण्यासाठी त्यांनी त्यांच्यासोबत हाताला हात मिळवणी केली आणि अजितदादांची सुद्धा बघा भरभराटच झाली. मान्यच केलं पाहिजे, मान्य करावंच लागेल. हो, खरं हे असंच असतं बरं का. आणि विषय असा आहे आता की जे धर्मद्वेषी लोक होते, ज्यांनी धर्म नासवण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेत बघा, धर्मामध्ये फूट पाडण्यासाठी काय दोन वर्षापासून माजवणं लावलं ना माणसाने, महाराष्ट्र नासवून ठेवलाय. विषय काय झाला? अरे अडीच वर्ष सत्ता भोगलीये, परंतु एका क्षणात हातातनं सत्ता गेली. का? माज आणला होता, फक्त माज अडीच वर्ष त्रास, जनता एकदम त्रस्त झालेली होती. काय झालं? अरे ती नवनीत राणा, मी हनुमान चालीसा तुमच्या मातोश्रीच्या समोर येऊन म्हणेल, एवढं तिचं ते वाक्य. आणि बाबाने तिला चौदा दिवस आतमध्ये डांबलं. ह्याचे परिणाम काय झाले? आज तुमच्या मुलाला त्याच्या कर्माचे फळ इथंच भोगावे लागतायत. तुमच्या मुलाची फाईल पुन्हा ओपन झाली.
आणि त्याचा तपास चालू झाला. तुमच्या मुलावर गुन्हे दाखल होणार, कारण तुम्ही कुणाचे तरी जीव घेतलेले आहेत. सत्ता ही तुम्हाला मिळाली होती ना, तुम्ही त्याचा चांगला उपयोग करायचा होता. तुम्ही काय केलं? सत्तेचा तुम्ही गैरवापर केलाय चुकीच्या लोकांच्या सोबत, चुकीच्या लोकांसोबत जोडून. आ बाबू, आ बाहेर जातो, बाहेर जातो तू, ओरडू नको, मला बोलायचे ना सोना, ओरडू नको, बस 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 इथं बस बस सोना बस. आणि म्हणून मला कोणीतरी विचारला होता प्रश्न, हिंदू धर्माची व्याख्या सांग. तर हिंदू धर्म असा आहे बघा की या मुक्या प्राण्यांना सुद्धा जीव लावायला सांगतो तो आमचा हिंदू धर्म. या मुक्या प्राण्यांमध्ये सुद्धा देव शोधतो आम्ही, तो आमचा हिंदू धर्म. की असं म्हणतात ना की बोक्याची जात असती ना ती घरात राहत नाही. मला खूप लोकांनी सांगितलं, हे जे पिल्लू आहे ना हे एवढंच होतं आणि याला कुत्र्याने चावलेलं होतं, हे गावठी मांजर आहे, एका झुडपात पडलेलं होतं. हे हिंदू धर्म काय असतो ना तेच मला आता सांगायचं आहे लोकांना की सांग हिंदू धर्माची व्याख्या सांग. तर हिंदू धर्म काय सांगतोय? जीव लावा, प्रेम करा. मग ते मुका प्राणी असो, झाडं असो, अरे झाडांना पुजतात आमच्या धर्मामध्ये. हा आमचा धर्म आहे, हा आमचा धर्म आहे.